तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी ची जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर घटक चाचणी क्रमांक एक साठी आपण मागच्या काही व्हिडिओपासून सराव प्रश्नपत्रिका तयार करतो. तर ही एकूण वीस गुणांची प्रश्नपत्रिका आहे इंग्लिश विषयाची. Okay, subject English twenty marks. तर इंग्लिश विषयाची ही एकूण वीस गुणांची परीक्षा आहे. ही प्रश्नपत्रिका फक्त सरावासाठी आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांची जर तुम्ही तयारी केली तर परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच हे ह्यासारखे या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न दिसतील. त्यामुळे सरावासाठी या प्रश्नपत्रिकेचा प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर म्हणून याचा यूज करा. Question one, language study. Do as directed. Put the following words in alphabetical order. म्हणजे ए बी सीच्या ए बी सी डीच्या सिक्वेन्समध्ये हे नंबर्स काय करायचे, ऍड करायचे. जसे की फनी पहिल्यांदा येणार, E F G H I J K L M N O P Q R. त्यानंतर रिअल येणार, पहिला फनी, दुसरा रिअल येणार, पी क्यू क्यू सॉरी दुसरा हा येणार क्यू क्वेश्चन, आणि मग तिसरा रिअल आणि मग टूल्स. तर ह्या सिक्वेन्सनं हे वर्ड्स लिहायचे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये. स्कूल, स्कूलचं शेवटचं लेटर एल I, L पासून तुम्ही लँड तयार करू शकता. नाऊन चा जो चेन आहे तर त्या नाऊनची चेन काय करायचे, तयार करायचे. तसंच डी वरनं तुम्ही एखादा करा मग आणि ही वर्ड चेन कंप्लीट करा. Question number two, read the following extract and answer the questions. Passage पूर्ण हा जो आहे तो रीड करायचा आणि त्याच्यावरचे questions. State whether the statement are true or false. Tommy found a new book. Actually काय दिलं, today Tommy found a real book. तर ते ट्रू का फॉल्स आहे ते स्टेटमेंट तुम्ही पॅसेज रीड करून सांगायचे. Its pages were yellow and crinkly. कसे होते त्याचे पेजेस? Yellow and crinkly. तर तो वर्ड बघायचा आहे, the pages were yellow and crinkly, तर ट्रू आहे. तर हे झाल्यानंतर न्यू बुक म्हटलंय, पण इथं ऍक्च्युली ओल्ड बुक आहे, त्यामुळे first one false, second one true. Yellow and crinkly हे ट्रू आहे, फर्स्ट मात्र फॉल्स आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे complete the following way. Description of book. Book कसं होतं त्याचं डिस्क्रिप्शन, त्याचा कलर कसा होता, ते न्यू होतं का ओल्ड होतं. तर अशा प्रकारे त्याचे एकूण फोर पॉईंट्स त्या बुकबद्दल लिहायचे, रिअल बुक. त्याच्यानंतर अपोजिट वर्ड, लास्ट, हां, फर्स्ट, डिफरंट, सेम असे अपोजिट वर्ड्स लिहायचे.
He was a little boy, comma द्यायचा, add question tag. He was a little boy, comma द्यायचा, वॉजंट ही, असं पुढं क्वेश्चन टॅग करायचं त्याचं. Which type of book do you like to read? कुठल्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला वाचायला आवडतात? त्याचं रिझन्स पण लिहायचं, पर्सनल रिस्पॉन्स, तुम्ही स्वतःचं मत तिथे मांडायचं. त्याच्यानंतर बघा पुढे क्वेश्चन नंबर थ्री. आता त्यासाठी थ्री क्वेश्चनसाठी हा vitamin play a major role इथपासून ते इथपर्यंत, सिस्टीम पर्यंत, नर्वस सिस्टीम पर्यंत. हा? तर त्याच्यामध्ये there are four types of vitamins. कशाचे टाइप्स आहेत? विटॅमिन्सचे फोर टाइप्स आहेत. The sun is a rich source of D, vitamin D. The sun is a rich source of vitamin D. त्याच्यानंतर पुढे complete the web diagram. Source of vitamin, vitamin कशा कशातून मिळतं? तर ह्या पॅसेजमध्ये रीड केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा कशापासून आपल्याला विटॅमिन्स मिळतं. ते फोर सोर्सेस लिहायचे तो पॅसेज रीड करून. Match the column A and B. Vitamins essential for human body, deficiency state of lacking. Deficiency म्हणजे काय? तर कमतरता असणं, त्याला आपण डिफिशियन्सी म्हणतो. ओके, मॅच the pairs आलं. Do as directed. Eggs provides us vitamin A and vitamin D. And काढायचं vitamin A as well as vitamin D. Okay. What type of food do you prefer? कुठल्या टाईपचं फूड तुम्हाला आवडतं, प्रेफर करता तुम्ही? म्हणजे तुम्ही कशाला प्रेफरन्स देता? की ज्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन्स आहेत त्यांना प्रेफरन्स देतात की टेस्टला प्रेफरन्स देतात? तशा अर्थानं थोडंसं तुमचा पर्सनल रिस्पॉन्स लिहायचा. Okay. Poetry, poem, Walk a little slow slower daddy, he G poem आहे ती त्याच्यावरचा हा पोएट्रीचा स्टांजा आलेला आहे. तर बघा, the dot dot is talking to its, the father is talking to its child, the father is leading, sorry, the child is talking to its father. Walk, walk a little slowly, उलट झालं ते. The child, पहिला वर्ड चाइल्ड आहे ना, and the father is talking to its father. Now who is leading? Father is leading and child is following. Okay.
What is implied the following lines? त्याच्या पुढे सेंटेन्स कंप्लीट करायचं. समटाइम्स your steps and किंवा इम्प्लाइड, त्याचा अर्थ काय, त्याचा मिनिंग इंग्लिश टू इंग्लिश लिहायचं. Sometimes your steps are hard to see, हां, त्याचं मिनिंग लिहायचं. Find and write the pairs of rhyming words from stanza. Rhyming words small, fall, okay, see, me. हे तुम्ही रायमिंग वर्ड्स काय करू शकता, नोट करू शकता. त्याच्यानंतर question number five, writing skill. Write a dialogue between you and your friend using minimum three meaningful exchange of good qualities of tea. Good qualities of tea हा टॉपिक घ्यायचा आणि तुम्ही आणि तुमचे friend, okay, A and B person, तुम्ही आणि तुमचे फ्रेंड यांच्यामधला डायलॉग रायटिंग लिहायचा. टॉपिक काय आहे? Good qualities of teas. Translation, translate the following words in the मराठीमध्ये त्याचा अर्थ लिहायचा. बेवरेज आणि ज्वेलरी याचं मराठी मिनिंग लिहायचं. Now second one, translate any one sentence into, दोन्ही पण करा, प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे. Plant more and more trees, अधिकाधिक वृक्ष लावा. किंवा दुसरं काय दिलेलं आहे बघा, cut you coat according to your cloth. तर टोटल ट्वेंटी मार्क्सचा जो क्वेश्चन पेपर आहे तो इथं कंप्लीट होतो इंग्लिशचा, इंग्लिश सब्जेक्टचा. ते जेणेकरून हा प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आहे, अशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचा जो पेपर आहे तो दिसेल. ॲज अ प्रॅक्टिस म्हणून याच्याकडे बघा. इतर सब्जेक्टचे सुद्धा आपण क्वेश्चन पेपर, प्रश्नपत्रिका तयार केले, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही इतर विषयाचे सुद्धा बघू शकता. सर्व विषयांचे आपले झालेले आहेत व्हिडिओ. Okay, thank you.